हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समधील लेसन नंबर 10 Insert Shapes Format Menu पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आज आपण इन्सर्ट ग्रुपमधील या इन्सर्ट मेनूमधील या ग्रुपमधील इथं जो शेप्स हा ऑप्शन आहे तो शेप इन्सर्ट करा शिकणार आहोत. शेप इन्सर्ट केल्यानंतर येणारा Format Menu सुद्धा आपण संपूर्ण पाहणार आहोत. बघा, मला जर एखादा शेप इन्सर्ट करायचा असेल तर शेपवर क्लिक करायचं, जो मला शेप इन्सर्ट करायचा आहे तो शेप सिलेक्ट करायचा आणि माझ्या जिथे इन्सर्ट करायचं आहे तिथं माऊसनं काय करायचं, लेफ्ट की दाबून धरायची आणि जिथपर्यंत हवा तेवढा काय करायची साईज ड्रॅग करून सिलेक्ट करून घ्यायची. आलं का बघा इथं. त्यानंतर इथं क्लिक केलं तर हा जो दिसतोय हा फॉर्मॅट काय येतो, इथं मेनू ॲड होतो. हा नवीन बघा मेनू इथं आलाय फॉर्मॅट नावाचा. यामध्ये पहिल्यांदा येतो Insert Shapes ग्रुप. यामध्ये इथून तुम्हाला हवे असतील असे अनेक कुठलेही शेप तुम्ही काय करू शकता, इन्सर्ट करून घेऊ शकता. जसं की काय केलं, मी हा शेप इन्सर्ट केला, आला का बघा इथं. तुम्हाला जेवढे शेप हवे तेवढे आपण काय करू शकतो, इथून इन्सर्ट करू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये मला नाव घ्यायचं असेल तर ॲड टेक्स्टवर क्लिक करायचं. इथून मी मला हवं ते टेक्स्ट ॲड करू शकतो की जसं की राम कॉम्प्युटर, मी काय केलं हे ॲड केलं इथं. इथून बघा याची साईज आपण वाढवू शकतो, बघा इथं साईज वाढवू शकतो किंवा बाकीचं बोल्ड इटॅलिक हवं असेल ते सगळं इथून आपण त्याला करू शकतो. त्यानंतर फॉर्मॅटमध्ये ऑप्शन येतो, दुसरा येतो ग्रुप बघा, टेक्स्ट बॉक्स स्टाईल म्हणून ग्रुप आहे. याचा उपयोग काय होतो तर आपण जे सिलेक्ट केलेले शेप्स आहेत त्याला आपण फॉर्मॅटिंग करण्यासाठी किंवा स्टाईल देण्यासाठी काय करतो, याचा उपयोग करतो. जसं की मी हा शेपला यातली कोणती मला स्टाईल द्यायची असेल तर इथून आपण कोणती स्टाईल हवी ती देऊ शकतो. जसं माऊस बघा मी घेऊन गेलो की याचा इफेक्ट काय होतो तुम्हाला इकडं दिसू लागतोय. जसं की मी स्टाईल काय केली इथं सिलेक्ट केली, इथं मोरवर क्लिक केले की भरपूर तुम्हाला स्टाईल हव्या त्या इथं दिसत आहेत. त्यानंतर शेप फिल, याचा उपयोग काय होतो, तुम्हाला जर तुमच्या शेपला कोणता कलर फिल कलर द्यायचा असेल तर तुम्ही इथून देऊ शकता. जर दिलेला कलर काढून टाकायचा असेल तिथं no colour no fill option आहे बघा, इथून देऊ शकता. अजून मला हवे असतील कलर तर मोर फिल कलरवर क्लिक करायचं, इथून हवा तो कलर आपण घेऊ शकतो. तसेच ग्रीड लाईन मला द्यायचे असतील तिथून ग्रीड लाईन देऊ शकतो. स्ट्रक्चर हवा असेल तर स्ट्रक्चर देऊ शकतो. पॅटर्न हवा असेल तर पॅटर्न सुद्धा इथून सिलेक्ट करून आपण घेऊन त्याला देऊ शकतो.
याची साईज कमी जास्त करायची असेल तर इथं बघा, हे जसं की एडिट पॉईंट आहेत, या एडिट पॉईंटवर कुठल्याही पॉईंटवर काय करायचं, हा ॲरो आला दोन कुठल्या ह्याचा बाणाचा, की माऊसनं काय करायचं, लेफ्ट किनार दाबून धरायचं आणि ड्रॅग करायचं आणि आपल्याला जेवढी साईज हवी तेवढी आपण इथून कमी जास्त करू शकतो. त्यानंतर शेप आउटलाईन ऑप्शन येतो बघा. सेम मला शेपला आउटलाईन द्यायची असेल तर इथून मी कोणता कलर हवा तो देऊ शकतो. जसं की इथं मी कलर हा सिलेक्ट केला. त्यानंतर आउटलाईनची इथं विड्थ आहे ती कमी जास्त करू शकतो आपण. बघा मी साईज वाढवली, तुम्हाला दिसून येईल इथं. त्यानंतर आउटलाईनला कुठल्या डॅशेस हवे असतील, पॅटर्न हवा असेल तर तो सुद्धा आपण इथून काय करू शकतो, सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर येतो चेंज शेप. माझं या शेपच्या ऐवजी दुसरा कुठला शेप घ्यायचा असेल तर इथून मी काय करू शकतो, चेंज करून घेऊ शकतो. जसे बघा आता मी काय केला, इथं हा शेप सिलेक्ट केला, आला का शेप चेंज झाला का? पुन्हा मी चेंज शेप आलो, पुन्हा मी हा शेप चेंज करून घेतला, झाला का चेंज? मला हवा तेवढं काय करू शकतो मी इथून शेप चेंज करू शकतो. त्यानंतर येतो शॅडो इफेक्ट ग्रुप. यातून काय होतं, आपण शेपला शॅडो इफेक्ट देऊ शकतो. जसे की आता काय केले मी, हा जो शेप आहे तो सिलेक्ट केला, इथं आलो, इथून शॅडो इफेक्ट बघा मी इथं ही दिली, आले का इथं शॅडोची इफेक्ट. त्यानंतर त्याची पोझिशन इथून आपण बदलू शकतो. जसं की इथं क्लिक केले बघा थोडासा नॉर्मली फरक पडतोय, थोडीशी काय नॉर्मली पोझिशन चेंज होते. हे जे मधलं बटन आहे ते शॅडो ऑन ऑफचं आहे. इथं क्लिक केलं की शॅडो ऑफ होते, पुन्हा क्लिक केलं की तो शॅडो डिस्प्ले होते. त्यानंतर तुमचे जे शेप असतील त्याला तुम्ही काय करू शकता, 3D effect पण देऊ शकता. इथून बघा आता मी हा 3D effect दिला, आला का इथं 3D effect मला जो हवा तो मी इथून काय करू शकतो, देऊ शकतो. त्यानंतर त्या 3D इफेक्टची पोझिशन आहे इथून आपण बदलू शकतो, हवी ते ठेवू शकतो. बघा थोडंसं नॉर्मली काय होतं इथून चेंज होते. जर 3D effect मला ऑन ऑफ करा इथून सुद्धा मी करू शकतो. क्लिक केले काय होणार, 3D effect display होणार, पुन्हा क्लिक केले काय होणार, तो दिसायचा बंद होणार. त्यानंतर पोझिशन, जर मला शेपची पोझिशन जी हवी असेल ती इथून मी सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर बघा माझ्याकडे जर एकापेक्षा जास्त काय असतील, शेप्स असतील, अशा वेळेस माझं शेप जो पाठीमागच्या साईडला शेप दिसतोय बघा, हा काय फ्रंटला आहे. तर पाठीमागचा शेप मला फ्रंटला घ्यायचा असेल तर मी पाठीमागचा सिलेक्ट करणार, ब्रिंग फॉरवर्ड येणार, ब्रिंग टू फ्रंट येणार, आला का?
जर मला हा जर पाठीमाग घ्यायचा असेल तर मी काय करणार, सेंड बॅकवर्डवर येणार, सेंड टू बॅक येणार. इथून आपण पुढे घेऊ शकतो किंवा मागं पण घेऊ शकतो. त्यानंतर आपण इथून रॅप टेक्स्टचा इफेक्ट सुद्धा देऊ शकतो. जर मला समजा बिहाइंड टेक्स्ट हवा असेल तर बिहाइंड टेक्स्ट म्हणजेच काय, टेक्स्टच्या पाठीमागं शेप जाणार. इन फ्रंट म्हणले काय होणार, टेक्स्टच्या पुढे येणार किंवा edit work point wrap point इथून करू शकतो. यातले कुठलंही आपण काय करतो, टेक्स्ट रॅपचं ऑप्शन यूज करू शकतो. त्यानंतर शेपची अलाइनमेंट आपण इथून बदलू शकतो. मला वाटलं शेप राईट साईडला हवा तर राईट घेऊ शकतो, सेंटरला हवा असेल तर सेंटर घेऊ शकतो, लेफ्टला हवा असेल तर लेफ्ट घेऊ शकतो. जो मला हवा तो इथून काय करू शकतो, सेंटर किंवा लेफ्ट राईट किंवा कोणतीही अलाइनमेंट आपण इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. इथं बघा मी काय केलेत, दोन नवीन शेप काय केले आता इन्सर्ट करून घेतलेले आहेत. हे दोन्ही नवीन शेप कसे सिलेक्ट करायचे, पहिला शेपवर क्लिक करायचं, सिलेक्ट करायचा, कीबोर्डनं दुसरं कीबोर्डचं कंट्रोल बटन दाबून धरायचं, माऊसचे लेफ्ट घेऊन दुसरा काय करायचा, शेप सिलेक्ट करायचा. इथं बघा हा ग्रुप ऑप्शन दिसतोय तुम्हाला, इथं ग्रुपवर क्लिक करायचं, ग्रुपवर पुन्हा एकदा क्लिक करायचं. म्हणजेच काय होतं तर सर्व शेपचं काय होती, एकच शेप तयार होतो. मला पुन्हा हे शेप वेगवेगळे करायचं असेल तर पुन्हा ग्रुपवर यायचं, अनग्रुपवर क्लिक करायचं. झालं का वेगवेगळं बघा, इथं वेगवेगळं झालेले आहेत. त्यानंतर शेपचे अलाइनमेंट इथून बघितले जाईल आपण कशी बदलायची ती. त्यानंतर शेप मला रोटेट करायचं असेल, राईटला 90 अंश, लेफ्टला 90 अंश किंवा फ्लिप व्हर्टिकली, फ्लिप हॉरिझॉन्टली इथून आपण करू शकतो. शेपची हाईट कमी जास्त करण्यासाठी इथं ऑप्शन आहे बघा, इथून हाईट कमी जास्त करू शकतो किंवा इथं मॅन्युअली टाईप पण करून घेऊ शकतो. इथून विड्थ पण काय करू शकतो आपण, कमी जास्त करू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन्सर्ट शेप कसा करायचा आणि तो शेप इन्सर्ट केल्यानंतर त्याचा फॉर्मॅटिंग ला फॉर्मॅट जो मेनू येतो तो कसा यूज करायचा हे पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.